मुद्द्यावरून आक्रमक पवित्रा घेत राज ठाकरेंनी फडणवीसांना थेट आव्हान दिलंय. हिंदी सक्ती लागू करून दाखवाच, दुकानच नाही तर शाळाही बंद करणार असं raj thackeray म्हणाले. तर भाजप खासदार निशिकांत दुबेंचाही राज ठाकरेंनी समाचार घेतलाय. मुंबईत ये समुद्रात डुबे डुबे के मारेंगे असं म्हणत राज ठाकरेंनी दुबेंना प्रति आव्हान दिलंय. यासह मराठी येत नसेल तर कानाखाली बसणारच असं म्हणत राज ठाकरेंनी मराठी द्वेष्ट्यांना देखील थेट इशारा दिलाय.
त्यांनी काल सांगितलं म्हणे तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. आता राज्य सरकारला जर आत्महत्याच करायची असेल तर त्यांनी बेशक करावी. त्या दिवशीच्या मोर्चाच्या फक्त धसक्याने निर्णय मागे घ्यायला लागला होता. फडणवीसजी, तुम्ही सांगताय ना की तिसरी भाषा आम्ही सक्तीची आणणार म्हणजे आणणार. मी आत्ता आपल्याला सांगतो, महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणायचा आपण प्रयत्न तर फक्त करून बघा. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय, मराठीसाठी मराठी सक्तीची, इतर ज्या बाकीच्या शाळा आहेत याच्यामध्ये तुम्ही आज मराठी आणली पाहिजे, सक्तीची केली पाहिजेत, ते सोडून तुम्ही हिंदी सक्तीची करण्याच्या मागे लागलेला आहात. कोणाच्या दबावासाठी? कोण दबाव टाकते तुमच्यावरती?